नमस्कार मित्रांनो, मी मारुती मोहनकर.
मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून सन दोन हजार चोवीस पंचवीसचा जो अतिरिक्त अर्थसंकल्प सादर करण्यात आला तर त्यामध्ये मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची घोषणाही करण्यात आली होती आणि या योजनेच्या अंतर्गत राज्यातील प्रधानमंत्री उज्ज्वला ही जी योजना आहे तर या योजनेअंतर्गत जे पात्र असलेले जे काही बावन्न लाख सोळा हजार महिला लाभार्थी आहेत तर त्या लाभार्थींना मोफत सिलेंडर गॅस दिले जाणार होते. आणि मित्रांनो, यानंतर मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये राज्यामध्ये राबवल्या जाणाऱ्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत जे पात्र लाभार्थी आहेत तर अशा कुटुंबाला देखील त्या ठिकाणी तीन मोफत सिलेंडर गॅस हे देण्याचा निर्णय त्या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, या दोन्ही योजनेअंतर्गत जे पात्र लाभार्थी आहेत अशा पात्र लाभार्थ्यांना वार्षिक तीन मोफत सिलेंडर गॅस हे दिले जाणार आहेत. त्यासाठी संपूर्ण राज्यामध्ये मंजुरीही देण्यात आली आहे. त्यामध्ये मुख्यमंत्री annapurna yojana हे राबवण्यासाठी मंजुरीही देण्यात आलेली आहे आणि त्या संदर्भात हा अतिशय महत्त्वाचा GR आपण या ठिकाणी पाहणार आहोत. मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून ही जी मुख्यमंत्री annapurna yojana आहे या योजनेसाठी कोणते कोणते लाभार्थी पात्र असणार आहेत, एकंदरीत ही योजना राज्यामध्ये कशा पद्धतीने राबवली जाणार आहे तर याची मुद्देसूद माहिती आपण आज या ठिकाणी पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर का चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला अशाच प्रत्येक नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन ही आपल्यापर्यंत येत राहील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपण हा GR या ठिकाणी पाहू शकतो की मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत राज्यातील पात्र लाभार्थ्यांना वार्षिक तीन सिलेंडर गॅसचे पुनर्भरण म्हणजे रिफिल मोफत देण्याबाबतचा हा शासन निर्णय तीस जुलै दोन हजार चोवीस रोजी घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, आपण यामध्ये हा जो GR आहे तर या जी आरचे जे मुद्दे आहेत ते मुद्दे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. मित्रांनो, केंद्र शासनाच्या माध्यमातून प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या राज्यातील सुमारे मंत्री उज्ज्वला योजनेच्या राज्यातील सुमारे बावन्न पॉईंट सोळा लक्ष लाभार्थ्यांना तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या पात्र लाभार्थ्यांना लाभार्थ्याच्या कुटुंबाला वार्षिक तीन सिलेंडर गॅसचे पुनर्भरण म्हणजे रिफिल मोफत देण्याबाबतचा हा शासन निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. आणि ही सदर योजना मुख्यमंत्री annapurna yojana या नावाने संपूर्ण राज्यामध्ये राबवली जाणार आहे. तर याच्यामध्ये पात्रता, लाभार्थ्यांची पात्रता कशी आहे तर सदर योजनेचा लाभ मिळवण्यासाठी गॅस जोडणी महिलेच्या नावाने असणे आवश्यक आहे. म्हणजे ते जे गॅस कनेक्शन आहे ते गॅस कनेक्शन हे महिलांच्या नावाने असणं आवश्यक आहे. सद्यस्थितीमध्ये राज्यात प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत पात्र असलेले सुमारे बावन्न पॉईंट सोळा लक्ष लाभार्थी या योजनेसाठी पात्र असणार आहेत. म्हणजे या ठिकाणी उज्ज्वला योजनेअंतर्गत जे पात्र लाभार्थी आहेत तेच लाभार्थी या ठिकाणी या योजनेअंतर्गत पात्र असणार आहेत. त्यानंतर पुढचा मुद्दा आहे तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेस पात्र असलेल्या लाभार्थ्यांचे कुटुंब सदर योजनेमध्ये पात्र असणार आहे. जे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये जे लाभार्थी सध्या पात्र होत आहेत तर ते देखील या ठिकाणी योजनेमध्ये पात्र असणार आहेत. एका कुटुंबात रेशन कार्डनुसार केवळ एकच लाभार्थी या योजनेसाठी पात्र असणार आहे. रेशन कार्डनुसार एकच लाभार्थी त्या ठिकाणी पात्र असणार आहे. सदर लाभ केवळ चौदा पॉईंट दोन किलोग्राम वजनाच्या गॅस सिलेंडरची जोडणी असलेल्या गॅसधारकांना अनुज्ञेय असे. म्हणजे जो काही आपला घरगुती गॅस आहे तर त्या ठिकाणी त्या घरगुती गॅससाठी बारा चौदा पॉईंट दोन किलोचा जो काही गॅस आहे तर त्यासाठी ही योजना असणार आहे. मग या योजनेची पा कार्यपद्धती कशी असेल तर प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अनुसाराची जी काही कार्यपद्धती आहे तर ती या ठिकाणी दिली आहे. त्याच्यामध्ये पहिला मुद्दा आहे की प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना गॅस सिलेंडरचे नियमित वितरण हे तेल कंपन्यांमार्फत करण्यात येते आणि ते करत असताना राज्य शासनाच्या माध्यमातून प्रधानमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत द्यावयाचे जे काही तीन मोफत सिलेंडरचे वितरणही त्या ठिकाणी तेल कंपन्यांच्या मार्फत करण्यात येणार आहे. सद्यस्थितीमध्ये प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत वितरित होणाऱ्या गॅस सिलेंडरची बाजारभावाची जी काही रक्कम असेल म्हणजे आठशे तीस रुपये सध्या जे आहे ते आठशे तीस रुपये तर ती ग्राहकाकडून घेतली जाते आणि त्यानंतर केंद्र शासनाकडून प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत द्यायची जी काही तीनशे रुपयाची सबसिडी आहे तर ती सबसिडी त्यांच्या खात्यामध्ये जमा केली जाते. म्हणजे आपण जर पाहिलं तर आपला जो काही गॅस भेटतो तो आठशे तीस रुपयापर्यंत आपल्याला त्या ठिकाणी गॅस हा दिला जातो आणि ते आपण पैसे दिल्यानंतर शासनाकडून आपल्याला ते आपल्या बँक अकाउंटमध्ये तीनशे रुपयाची जी काय सबसिडी आहे ती जमा होते आणि त्या धर्तीवरती तेल कंपन्यांनी राज्य शासनाच्या माध्यमातून द्यायची अंदाजे किंमत म्हणजे ती पाचशे तीस रुपये प्रति सिलेंडर इतकी रक्कम ग्राहकाच्या बँक खात्यामध्ये जमा करावी. या ठिकाणी शासनाचे तीनशे रुपये आणि हे जे काय तेल कंपनी आहेत त्यांच्याकडून आठ पाचशे तीस रुपये असे आठशे तीस रुपये ग्राहकांच्या बँकमध्ये खात्यामध्ये जमा करावी आणि त्याच पद्धतीनं क तेल कंपन्यांकडून राज्य शासनाच्या माध्यमातून या योजनेचा लाभ दिलेल्या लाभार्थ्यांची यादी कंपन्यांच्या संकेतस्थळावरती उपलब्ध करण्यात यावी. तसेच लाभार्थ्यांची माहिती दर शासन उपलब्ध करून देईल. म्हणजे ह्या त्याच्यामध्ये जे काही लाभार्थी आहेत त्यांची प्रत्येक आठवड्याला त्या ठिकाणी यादीही लागणार आहे. सदर योजनेत ग्राहकांना एक महिन्यात एकापेक्षा अधिक सिलेंडर सबसिडी दिली जाणार नाही. म्हणजे एका महिन्यामध्ये जर का एकापेक्षा अधिक सिलेंडर घेत असतील तर त्या ठिकाणी त्यांना जी सबसिडी आहे ती सबसिडी दिली जाणार नाही. एका महिन्यात तुम्ही एकच रिफिल त्या ठिकाणी घेऊ शकता, एकच गॅस घेऊ शकता. त्यानंतर पुढचा मुद्दा आहे की जिल्हानिहाय सिलेंडरची किंमतीमध्ये फरक आहे. सबब अंतिमतः तेल कंपन्यांकडून वितरित करण्यात आलेल्या सिलेंडरच्या किमतीच्या आधारावर तसेच जिल्हानिहाय सिलेंडरच्या किमतीच्या आधारावरती प्रत्यक्ष खर्च झालेली रक्कम त्या ठिकाणी कंपन्यांची अदा करण्यात येईल. नियंत्रक शिधावाटप व संचालक नागरी पुरवठा मुंबई तसेच सर्व जिल्हा पुरवठा अधिकारी, सर्व अन्नधान्य वितरण अधिकारी यांना तेल कंपन्याकडून जिल्हा निहाय लाभार्थ्यांना वितरित केलेल्या सिलेंडर तपशीलप्रमाणे यादी तसेच तेल कंपनीस प्रदान करायच्या शिफारशीसह देयक वित्तकर सल्ता उपसचिव अन्न पुरवठा अन्न नागरी व पुरवठा अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग मुंबई यांना सादर करण्यात यावे, अशा प्रकारची माहिती या ठिकाणी दिली गेली आहे. मग मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची जे काही महिला लाभार्थी आहेत तर त्यांच्यासाठी कशी कार्यपद्धती असणार आहे? राज्य शासनाच्या माध्यमातून annapurna योजनेअंतर्गत द्यायच्या तीन सिलेंडर सिलेंडरचे वितरण हे तेल कंपन्यांच्या माध्यमातून करण्यात येणार आहे आणि या योजनेत ग्राहकांना एका महिन्यात एकापेक्षा अधिक सिलेंडरसाठी सबसिडी ही दिली जाणार नाही. त्याच पद्धतीनं विभागामध्ये प्रशासकीय सोयीसाठी शहर मुंबई उपनगर व ठाणे क्षेत्रामध्ये पुणे मुंबई ठा शिधावाटप तसेच जिल्ह्यासाठी अधिकारी कार्यालयाअंतर्गत पुरवठा त्या ठिकाणी यंत्रणा करणार आहे. आणि अशा पद्धतीनं ही सबब मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून जे पात्र लाभार्थी आहेत त्या पात्र लाभार्थ्यांना वर्षाकाठी तीन सिलेंडर गॅस हे मोफत दिले जाणार आहेत. म्हणजे एक जुलैच्या नंतर जे पात्र लाभार्थी असतील त्यांना या योजनेचा लाभ हा दिला जाणार नाही. एक जुलैनंतर एक जुलै दोन हजार चोवीस नंतर विभक्त केलेल्या शिधापत्रिका एक जुलै दोन हजार चोवीसच्या नंतर जर का शिधापत्रिका विभक्त केली असेल तर ती या ठिकाणी अपात्र ठरणार आहे. तर अशा पद्धतीनं या योजनेची अंमलबजावणी राबवली जाणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे जरूर कळवा आणि आपल्या भरपूर साऱ्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.